छत्रपती शिवरायांचा अवमान महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. ॲडव्होकेट आशिष देशमुख. महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार लीगल सेलचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी pusad यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट आशिष देशमुख बोलताना म्हणाले की छत्रपती शिवरायांचा अवमान, विटंबना महाराष्ट्रातील जनता कदापिही सहन करणार नाही. सिंधुदुर्गमधील मालवण परिसरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अवघ्या आठ महिन्यांपूर्वी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण आणि उद्घाटन करण्यात आले होते. हवेच्या झोकाने छत्रपती शिवरायांचे स्मारक कोलमडले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांची झालेली ही अवहेलना आम्ही कदापिही सहन करणार नाही, असे स्पष्ट उद्गार ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी काढले. यावेळी ॲडव्होकेट आशिष देशमुख, सय्यद इस्तियाक, रवी पांडे, विजू बाबर, साहेबराव ठेंगे, जिया शेख, नाना जळगावकर, सुरेश धनवे, साकिब शहा, दिनेश गवळी, रवींद्र बहादुरे, संजय पाटील कान्हेकर, दीपक जाधव, शेख सलीम, प्रमोद सरगर, सिद्दीक अहमद, नवाज सय्यद, राजकुमार, धनंजय जैन, शेख सलीम, शेषराव राठोड, शेख बिलाल, शेख नादर, पंजाबराव मारकड, बाबाराव खिल्लारे, मुनाफुद्दीन, शेख सरफराज, सोहेल चव्हाण, ज्ञानदीप कांबळे, विलास वाघमारे, मनोज देवकुळे, सागर देवकुळे, दीपक अवचार, नरेंद्र खंदारे तसेच महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते प्रामुख्याने हजर होते. यांच्या उपस्थितीत एस डी ओ यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले.
परवा सिंधुदुर्ग येथे राजकोट किल्ल्याच्या वरती आदरणीय महाराष्ट्राचे आराध्य दैवत chatrapathi shivaji महाराज यांचा पुतळा घाईघाईमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून त्या ठिकाणी राजकीय हेतूने उभारलेला होता आणि महाराष्ट्राला असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही महाराष्ट्रामध्ये समुद्रकिनारी काहीतरी एक नवीन असा शिवाजी महाराजांच्या नावाने उपक्रम राबवलेला आहे. परंतु त्यांचं राजकीय त्या ठिकाणी जी काही पोलखोल आहे ती आम्हाला सगळ्यांना आता दिसून आली गेल्या दोन दिवसामध्ये. आपल्या दोन दिवसापूर्वी आराध्य दैवत chatrapathi shivaji महाराज यांच्या पुतळ्याचं त्या ठिकाणी जे नुकसान झालं, तो पुतळा त्या ठिकाणी भग्न झाला. याला केवळ एकमेव कारण असेल तर ते काही राज्य शासन आणि केंद्र शासन यातील भ्रष्टाचारी अधिकारी, प्रशासनातील अधिकारी, शिल्पकार आणि त्यांना मार्गदर्शन करणारे राज्यकर्ते या सगळ्यांनी राजकारणाची पोळी भाजण्यासाठी छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी उपयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे चलो चलो छत्रपती के साथ असं म्हणून मतदान मागायचं आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या संदर्भामध्ये भ्रष्टाचार करायचा. हा भ्रष्टाचार किती खालच्या पातळीवर गेलेला आहे याचं ज्वलंत उदाहरण परवाची घटना आहे. आणि म्हणून त्याचा निषेध करण्याकरिता आम्ही pusad येथील महाविकास आघाडीतील घटक पक्षातील, ज्याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलो. महाराजांच्या प्रतिमेला आम्ही त्या ठिकाणी वंदन केलं शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि तिथनं आज आम्ही उपविभागीय अधिकारी pusad यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रद्रोही सरकारचा पूर्णपणे निषेध करतो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी थारा मिळणार नाही याकरता म्हणून जनतेने तरी आता जागृत झालं पाहिजे. ज्याला आपण आपल्या राज्याचं दैवत म्हणतो त्या दैवताच्या सोबत या ठिकाणी जो खेळ झालेला आहे त्या दैवताला या ठिकाणी आपण सगळ्यांनी जर खऱ्या अर्थाने मानवंदना जर त्या ठिकाणी द्यायची असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे सगळ्यांनी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे असं मी महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करतो.